तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
प्रचाराच्या निमित्तानं आज भीमा परिवार व भारतीय जनता पार्टी मोहोळ व मित्र पक्ष यांच्या वतीने महायुतीचा हा सं विजय संकल्प महामेळावा आज टाकळी सिकंदर नगरीत आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आपल्या कारखान्याचे सर्वेसर्वा संसदरत्न खासदार व या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक धनंजय उर्फ मोनासाहेब महाडिक, याचबरोबर आपल्या सोलापूर लोकसभेचे तरुण तडफदार उमेदवार व भावी खासदार रामभाऊ सातपुते, याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे प्रवक्ते उमेशदादा पाटील, याचबरोबर आपल्या कारखान्याचे कर्तव्यदक्ष चेअरमन विश्वनाथभाई महाडिक, याचबरोबर महायुतीचे आपल्या शिव शिवसेना गटाचे जिल्हाध्यक्ष चरणराजजी चौरे, याचबरोबर सर्व तिन्ही पक्षाचे महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व मतदार व भीमा सर्व कारखान्यातील सर्व कामगार कामगार वर्ग तसेच सर्व सभासद, आपण या ठिकाणी प्रामुख्याने या महायुतीतील घटक पक्ष व तसेच सर्व मित्र पक्षाच्या वतीने हा विजय संकल्प महामेळावा आपण आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला. या प्रामुख्याने हा विजय संकल्प मेळावा असून आपल्या सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण आज या प्रचाराचा शुभारंभ आज आपण या ठिकाणी टाकळी सिकंदर नगरीतील सिकंदर साहेबांचा पुण्यनगरीत आपण आशीर्वाद घेऊन आज हा विजय संकल्प रथ आपण आजपासून सुरुवात करत असून येत्या सात तारखेला आपले सर्व बहुमत मत आपले महायुतीचे उमेदवार श्री रामभाऊ सातपुते यांना द्यावे. मी थोडक्यात आपले आपल्या महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांचा थोडक्यात आपल्याला परिचय करून देतो. सध्या ते गेली चार वर्षाला माळशिरस विधानसभा मतदारसंघातील आमदार असून त्यांनी मागील चार वर्षात साधारण पाचशे कोटीचा निधी माळशिरस तालुक्यात आणून एक विकासाची गंगा माळशिरस तालुक्यात आणलेली आहे. त्यात त्यांच्या कामाचा, त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून आपल्या राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस तसेच आपले यांनी आपल्या या सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी एक कर्तव्यदक्ष आमदार आपल्याला भावी खासदार म्हणून आपल्याला दिलेला आहे. त्यांचे ते एक पदवीधर पदवीधर असून त्यांचे बीटेक पर्यंत शिक्षण झाले असून ते मागील त्यांची राजकीय कारकीर्द सुद्धा त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदपासून अगदी लहान वयापासून कामास सुरुवात केली. ते आता फक्त वयाने चौतीस वर्ष असून अगदी यांनी विसाव्या वर्षापासून भारतीय विद्यार्थी परिषदेचे महामंत्री तसेच युवा मोर्चाच्या भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून पूर्ण राज्यभर आपल्या कामाची पोचपावती दिली आहे. सध्या ते अखिल भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणूनही ते काम करत आहेत. असा भरपूर उमेदवार आपल्या मतदारसंघासाठी मिळालेला असून आपल्याला उद्या त्यांच्या आपण त्यांना भावी खासदार म्हणून निवडून त्यांना आपल्या आपल्या भागातील विकासासाठी आपण त्यांना संधी द्यावायची आहे. याकरून आपण भीमा परिवाराच्या वतीने त्यांना आपल्या आज जो हा मेळावा बोलवलेला आहे, आपल्या भीमा कार्यक्षेत्रातील संपूर्ण गावे मोहोळ, मंगळवेढा व पंढरपूर तालुक्यातील सर्व कार्यक्षेत्रातील मतदार बंधू, आपण सर्व आपल्या आपले नेते संसद खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांना यांच्या शब्दाला मान देणारा हा वर्ग असून त्यांच्या नेतृत्वाखाली आपण या भागातून त्यांना प्रचंड मताने बहुमत बहुमत बहुमती रूप देऊन आपण त्यांना विजय करावायचे आहे. आपण मागील नऊ वर्षात मोदीजी साडेनऊ ते दहा वर्षात मोदीजींनी केलेले कार्य हे आपल्याला कोणालाही अपरिचित असे नाही. त्यांनी लहानात लहान आपल्यासारख्या सन्मान योजनेपासून अनेक विकास कामे आपल्याला जनतेपर्यंत पोहोचवलेली आहे. हे आपण नेहमी प्रत्येक विविध टीव्हीच्या माध्यमातून असो किंवा इतर माध्यमातून असो आपण मोदींनी केलेले काम, आंतरराष्ट्रीय मुद्दे असो, हे आपण पाहिलेले आहे. आपण लोकसभा निवडणूक ही लहान राष्ट्रीय मुद्दे आणि इतर मुद्द्यावर लढवली जाते, परंतु समोरचा उमेदवार हा केवळ स्थानिक मुद्दे स्थानिक मुद्दे घेऊन राजकारणात उतरलेला आहे. सुरुवातीच्या काळात त्यांनी हा प्रचार चालू केला की पोरका आपला हा उमेदवार हा परका आहे, परंतु जो टीका करतात त्यांनी जे गेली तीस चाळीस वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, तेच मुळात पोरके आहेत. तो मुद्दा आता सध्या त्यांनी मागे पडला, कारण तो मुद्दा मतदारांनी स्वीकारलेला नाही. आता ही निवडणूक ही केवळ विकासाच्या मुद्द्यावर लढवली जाणार आहे हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे ते त्या त्यांनी या या ह्याच्यापासून यू टर्न घेतला. अनेक सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, परंतु आपण आपले बहुमत विचार हे आपले संसद खासदार आपले नेते धनंजय मुन्नासाहेब महाडिक व आपले उमेदवार रामभाऊ सातपुते यांचे विचार ऐकण्यासाठी आपण आलेला आहात. काही नसं उन्हाळ्याचा पारा सुद्धा आपण सकाळी दहा वाजल्यापासून इथं थांबला, त्याबद्दल मी आपल्या भारतीय जनता पार्टी मोहोळ यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. कारण अचानक प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांचा दौरा सोलापूरला लागल्यामुळे बरेचसे कार्यकर्ते अजून आपल्या सोलापूरवरून मार्गस्थ आहेत, त्यामुळे त्यांच्या तेही कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी येत असल्यामुळे आपण जाणीवपूर्वक हा कार्यक्रम एक अर्धा तास तासभर उशीर सुरू केला, त्याबद्दल मी प्रथमतः आपले क्षमस्व मागतो व या बेचाळीस लोकसभा मतदारसंघात परत एकदा आपण आपले बहुमत मत आपल्या महायुतीचे उमेदवार रामविठ्ठल सातपुते यांच्या कमळ या चिन्हावर आपण बटन दाबून त्यांना प्रचंड मताने आपण निवडून द्यावे ही एवढी आशा व आवाहन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.